Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis डावोसचा आखाडा जिंकून भारतात आले आहेत, मुंबईत आले आहेत. डावोसची कुस्ती त्यांनी मारली, पण इथे मुंबईत आल्यानंतर इथे त्यांना अनेक कुस्त्या खेळाव्या लागणार आहेत असं दिसतंय. devendra fadanvis यांच्या पुढे आव्हानांचा डोंगर आहे. तो प्रामुख्याने घरातूनच आहे, घरातूनच पटाके आहेत. महायुती, या महायुतीबद्दल, महायुतीच्या एकीबद्दल, एकोप्याबद्दल अभिमानाने बोललं जायचं, त्या महायुतीतच आता धुसफूस सुरू झाली आहे. महायुतीत आलबेल नाही हे आता स्पष्ट झालं आहे. सुरुवात साध्या साध्या गोष्टीहून झाली आहे. म्हणजे devendra fadanvis हे कर्तव्य कठोर मुख्यमंत्री आहेत. ते चांगल्याला चांगले वागतील, गडबड करणाऱ्याला आपल्या पद्धतीने वाजवतील. आता साध्या साध्या गोष्टी म्हणजे पालकमंत्री, पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू आहे आणि ती थांबायचं काम नाही, वाढत चालली आहे. सुरुवातीला रायगड, नाशिक इथं वाद होता, तो तर कायम आहेच. रायगड सोडायला भरत शेठ गोगावले तयार नाहीत आणि तिकडे नाशिक, नाशिकमध्ये दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे दंड थोपटू नयेत. आता हे कमी म्हणून की काय, आता हिंगोलीमध्ये हिंगोलीचे नर-, नरहरी झिरवळ झिरवळ म्हणतात की आता मी गरीब असल्याने मला गरीब जिल्हा दिला. हसन मुश्रीफ त्यांना वाशिममध्ये फेकलंय, ते फारसे खुश नाहीत, पण ते हसन मुश्रीफ फारसे बोलले, विरोधी बोललेले नाहीत. ते म्हणतात योग्य वेळी योग्य होईल. परंतु रायगड, नाशिक आणि ते इथलं प्रकरण फार ताप वाढलेलं आहे, वाढले सोपं नाही. रायगडमध्ये म्हणजे मंत्री तर आहेतच, पण मंत्र्यामागे एक एकाच्या एका मंत्र्यामागे एक, एक एकनाथ शिंदे आहेत, एकनाथ शिंदेचा माणूस आहे भरत शेठ गोगावले. तिकडे अदिती तटकरे आहेत, अदिती तटकरेचं नाव जाहीर झालं आहे. ते अदिती तटकरे म्हणजे सुनील तटकरे म्हणजे अजितदादा.
तर जाहीर झालेला पालकमंत्री बदलणं म्हणजे अवघड काम आहे. इकडे नाशिकमध्ये भाजपचा माणूस आहे गिरीश महाजन, तिथे एकनाथ शिंदेचे दादा भुसे आणि अजितदादांचे माणिकराव कोकाटे जोर लावत आहेत. म्हणजे महायुतीमध्येच धुसफूस आहे, चढाओढ आहे. खास करून नाशिकमध्ये तर तीन वर्षांनी सिंहस्थ आहे. दहा हजार कोटी रुपयाचं बजेट राहणार आहे नाशिकचं या सिंहस्थासाठी. त्यामुळे तिथे त्यासाठी मोठी मारा मारामार आहे. रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या इज्जतीचा विषय आहे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते, अजितदादांचे जवळचे आहेत. त्यामुळे अजितदादा रायगड सोडतील अशातला हे सर्व हे नाजूक विषय आहेत आणि महायुतीत उद्भवले आहेत. आता महायुतीत सारे निर्णय तिन्ही तिन्ही पक्षांचे तीन नेते एकत्र बसून घेतात असं सारखं बोललं जाते की महा सारे आम्ही सारे एकत्र बसून निर्णय करू, मुख्यमंत्र्याचा निर्णय फायनल आहे. आता हे जे पालकमंत्र्याची यादी जाहीर झाली ती एकत्र बसूनच तयार झाली आहे आणि खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. मग हे मुख्यमंत्र्याला चॅलेंज करणं सुरू झालं आहे का? devendra fadanvis यांना हे फटाके आहेत का? उघडपणे बोलायला कोणी तयार नाही, परंतु ते आतून सुरू झालं आहे. मग मग यामागे आहे कोण? तुम्ही एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेचं काही वेगळं सुरू आहे का? कारण ज्या पद्धतीची बातम्या येत आहेत की बा ते टेन्शन वाढवणार आहे युतीमधल्या. एकनाथ शिंदे आणि devendra fadanvis यांचं अडीच वर्षातलं ट्युनिंग एकदम लक्षात येण्यासारखं होतं. दोघांमध्ये एकोपा होता, समझोता होता, दोघं हसत खेळत काम करतायत असं दिसत होतं. आता आता हे चित्र वातावरण वेगळंच दिस दिसत आहे. थोडं काही गडबड झाली की शिंदे दरेगावाला चालले जातात, तर ते म्हणतात मला महाबळेश महाबळेश्वरचा विकास करायचा आहे म्हणून मी गेलो आहे. आता तिकडे अजितदादा फटाफट not reachable होतात. म्हणजे एकंदरीत म्हणजे नेमकं काय सुरू आहे?
एकनाथ शिंदे या नव्या पिरियडमध्ये, नव्या काळात महायुतीच्या दुसऱ्या सरकारमध्ये हे नाराज आहेत का? नाराज आहेतच आहेत, ते स्पष्ट दिसतंय. म्हणजे ते लपून ठेवण्यासारखं नाही, नाराज आहेत. पूर्वी ते ज्या पद्धतीने धडाडी धडाडीने काम करत होते, समोर येऊन निर्णय घेत होते, आज ते थोडं कमी झालं आहे. म्हणजे जरा शिंदेबद्दल संशय घेण्याचं कारण नाही, परंतु ते त्यांच्या त्यांना कोणी कोणीतरी कुठेतरी ते दुखावले आहेत असं स्पष्ट दिसत आहे. तर त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेतलं पाहिजे, कारण महायुतीचा एक मोठा म्हणजे मजबूत पाय आहे तो. त्यांना नाराज ठेवून महायुती चालू शकत नाही. आता ही जी धुसफूस सुरू आहे महायुतीमध्ये, त्यात संजय राऊत तेल टाकतायत, आगीत तेल टाकतात. संजय राऊतांनी सांगितलं की महाराष्ट्राला लवकर लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे, तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे, महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि संजय राऊतांना कसं कळते? बोगस बातमी आहे, परंतु ते मीडियाला तेच पाहिजे असतं. दोन दिवसापासून तेच चालू आहे, तिसरा मुख्यमंत्री, तिसरा उपमुख्यमंत्री, तिसरा उपमुख्यमंत्री, काही तिसरा तिसरा काही मिळणार नाही. परंतु तेवढं त्यातून ते संशयाचं वातावरण निर्माण करण्यात संजय राऊतांना यश, आनंद होतो. तो आसुरी आनंद संजय राऊत एन्जॉय करतायत. आता प्रश्न हा आहे की जर सारे निर्णय हे जे महायुती म्हणून मुख्यमंत्री करणार आहेत, फडणवीस करणार आहेत, फडणवीस करतायत, अनेक निर्णय त्यांनी केले आहेत, मग त्यांना चॅलेंज का होत आहे? म्हणजे मुख्यमंत्र्याचा शब्द पडतोय, हे समोरच्या वादळाची, मोठ्या वादळाची पूर्वसूचना आहे का? काहीतरी भयंकर घडणार आहे का? नाही फडणवीस सारख्या माणसाचा तुम्ही पालकमंत्री सुद्धा तुम्ही चालवून घेऊ घेऊ शकत नाही. अजितदादाने दरडावून सांगायला पाहिजे होतं, नथिंग डुईंग. इकडे एकनाथ शिंदे सांगायला पाहिजे होतं, बाबा जे जे दिलं आहे, जे जाहीर झालं आहे ते चालेल, गप्प बसा. पण हे दोन्ही शिंदे किंवा दादा कोणी स्पष्ट बोलत नाही आणि एन्जॉय करतायत. वर्तमानपत्रांना खाद्य मिळालेलं आहे, मसाला मिळाला आहे.
म्हणजे मुख्यमंत्र्यापुढे हे आव्हानं जी आहेत ते आधी घरचंच खरकट यांना निष्ठावर निस्तरावं लागणार आहे. काही लाख कोटी रुपयाचे उद्योग त्यांनी इथे आणलेत, त्याचं कौतुक होण्याच्या ऐवजी ते फटाके घरातूनच फटाके सुरू झाले आहेत. दुसरा एक मुद्दा devendra fadanvis यांची डोकेदुखी ठरणार आहे, तो म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण. आता जरांगेचं उपोषण हे गंमत झाली आहे हा भाग वेगळा, सातवं उपोषण आहे त्यांचं मराठा आरक्षणासाठी. ते तसं महाराष्ट्र सरकार देता येत नाही वगैरे वगैरे, ते भाग तो स्पष्ट भाग आहे. परंतु जरांगे ते ऐकायला तयार नाही. त्याचं म्हणणं हे करा ते करा, ओबीसी कोट्यातून द्या. तर एकनाथ शिंदेंनी आता अडीच वर्ष त्यांना सांभाळलं, त्यामुळे आता आता devendra fadanvis यांना मनोज जरांगे यांना सांभाळायचं आहे. आणि एक वेळ ते महाराष्ट्र सांभाळतील व्यवस्थित देवेंद्र, त्यांना काही अवघड जाणार नाही. परंतु मनोज जरांगेंना सांभाळणं म्हणजे तारेवरती कसरत आहे. जरांगे यावेळी शेवटचं त्यांचं उपोषण असं ते स्वतःच म्हणतात की बाबा आता सात उपोषण, सातवं उपोषण आहे, पण सरकारची यावेळची भूमिका एकदम वेगळी आहे. सरकारने दुर्लक्ष करायला ठरवलेले दिसते. भाजपचे आमदार तर त्याला नौटंकी म्हणतायत की बाबा हे जरांगे पाटलांची नौटंकी आहे असं प्रसाद लाड, दरेकर भाजपच्या आमदारांनी स्पष्ट म्हटलंय. असं म्हणायची काही आवश्यकता नव्हती. अनुल अनुल्लेखाने अनुल्लेखाने जरांगे पाटलांना बाजूला ठेवता येते, कॉमेंटच करायची नाही. पण या दोघांनी कॉमेंट केल्यामुळे आता ते मामला पेटणार आहे तो, कारण मराठा समाजाचा विषय आहे. जरांगे पाटलांना आता पूर्वीसारखी ताकद मिळणार नाही. पूर्वी लाखाने लोक यायचे, आता हजाराने येतील, पण येतील. तर जरांगेंना हँडल करायची, हँडल विथ केअर याची काळजी devendra fadanvis यांना घ्यावी लागेल. ते मुत्सद्दी आहेत, मुरलेले राजकारणी आहेत देवेंद्र, हे खरं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर जो आहे त्यांना अतिशय काळजीपूर्वक हाताळावं लागणार आहे. नाहीतर पुन्हा मोर्चे, पुन्हा मूक मोर्चे, पुन्हा धिंगाणा सुरू होऊन जाईल. जरांगे पाटलांना आरक्षण हवं आहे. मुख्यमंत्र्यांना, फडणवीसांना महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. विकासातून नोकऱ्या येतील. ते जर त्यांना करू द्यायचं असेल तर महाराष्ट्राने devendra fadanvis यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. पण ते ते आता अवघड झालेलं दिसतंय. महायुतीतूनच फटाके लागतील की काय ही भीती आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.